बालदोस्तांनो नमस्कार. काय बालदोस्तांनो, कसे आहात? पाऊस खूप छान मस्त पडतोय ना? तुम्ही सगळेजण आनंद घेत आहात की नाही या पावसाचा? बरं ते जाऊ द्या. बालरंग ह्या कार्यक्रमात आपण कितीतरी दिवसांनी भेटतोय ना? मला तुम्हाला भेटून खूप खूप आनंद होतोय. बालरंग या कार्यक्रमात आपल्याला असेच बालमित्र भेटायला येणार आहेत यापुढे सुद्धा. आज आपल्या स्टुडिओमध्ये आपल्यासोबत आहे आपली बालमैत्रीण श्रावणी कमलाकर पाटील. ही बालमैत्रीण शिरपूरची आहे आणि ही खूप हुशार आहे बरं का. ही लेखिका सुद्धा आहे. हिने इयत्ता नववीमध्ये असतानाच पुस्तक लिहिलं आहे, ड्रीम्स do come true. तर हे पुस्तक काय आहे आणि ती अजून लेखनासोबत काय काय करते, चला तर आपण तिच्याशी संवाद साधून जाणून घेऊया. नमस्कार श्रावणी, कशी आहेस तू?
मस्त.
एकदम छान. तू आर सी पटेल शाळेत आहेस ना?
हो.
बरं, तुझे आई बाबा काय करतात आणि घरात कोण कोण असतं अजून तुझ्या?
माझ्या घरात माझे आई-बाबा आणि दादा असतो. अ, आई टीचर आहे आणि वडील प्रोफेसर.
अच्छा, दादा मोठा आहे तुझ्यापेक्षा?
हो.
बरं, तू हे जे पुस्तक लिहिलं आहेस ड्रीम्स do come true, या पुस्तकाबद्दल आम्हाला सांग ना. म्हणजे हे पुस्तक तू इतक्या लहान वयात लिहिलेलं आहे, या पुस्तकाची थीम काय आहे, या सगळ्या पुस्तकाबद्दल आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
मला पण सांगायला नक्कीच आवडेल. मी खूप वाचन करते आणि इतकं वाचून मला एक दिवशी वाटलं, की स्वतःचे पण विचार मांडावे. म्हणून मी काही लिहायचा प्रयत्न केला आणि मग मी एक समीरा नावाची मुलगी, जिला लहानपणापासून चित्रकला खूप आवडते, तिच्या गोष्टीबद्दल लिहिलं. तिला लहानपणापासूनच कलाकार बनायची इच्छा असते, पण तिच्या आयुष्यात बरेच अडथळे येतात. पण शेवटी तिचं स्वप्न आणि चिकाटीमुळे ती कलाकार बनते. मी इतकेच सांगू इच्छिते, की आपण जर स्वप्न बघतो, तर ते एक दिवस नक्कीच पूर्ण होतात.
खूप छान. किती पानांचं हे पुस्तक आहे आणि हे पुस्तक प्रकाशन करायला तुला खूप लोकांची मदत मिळाली असेल, प्रकाशनाचा समारंभ झाला असेल आणि तुझ्या मित्रमैत्रिणींनी तुला कॉम्प्लिमेंट्स देखील दिल्या असतील, तर ह्याबद्दलही सांग ना.
पुस्तक प्रकाशित मी सोळा जानेवारीला केलं. तो माझ्या मम्मीचा वाढदिवस म्हणून मम्मीला डेडिकेट म्हणून मी ते पुस्तक प्रकाशित केलं.
अरे वा,
पप्पांनी मला खूप मदत केली, कारण तेही लिटरेचर शिकवतात कॉलेजमध्ये आणि त्यांचा पण हेच बॅकग्राऊंड वगैरे आहे. आणि स्कूलमध्ये मग आमचा ॲन्युअल डे होता नेक्स्ट ट्वेंटी थ्रीला आणि सर्वांनी खूप कौतुक केलं. आजी, बाबा, मामा, मामी, काका, काकू सर्वांनी इतक्या कॉम्प्लिमेंट्स दिल्या की I was overwhelmed. मी त्यांच्यासाठी नेहमी ऋणी राहील.
वाव. प्रकाशनाचा समारंभ शाळेमध्येच झाला ना?
हो.
खूप छान वाटलं असेल तुला.
खूप, खूप.
बरं, यासोबतच तू कोणत्या कोणत्या ॲक्टिव्हिटीज करते ते देखील आम्हाला सांग ना.
मी अँकरिंग करते, डिबेटमध्ये पार्ट घेते व मी अ, प्रोफेशनली क्लासिकल सिंगिंग शिकते आहे, हार्मोनियम.
मी कॅलिग्राफी देखील करते आणि पेंटिंगची आवड मला स्वतः देखील आहे.
बापरे बापरे, किती किती काही काही करतेस तू आणि ह्या वर्षी तर तू दहावीला आहेस.
हो.
अभ्यास सांभाळून हे सगळं कसं काय मॅनेज करतेस?
मला असं वाटतं, की अभ्यास तर असतोच, पण त्यासोबत जे आपलं पॅशन असतं ते नेहमी सांभाळायला हवं आणि यासाठी मम्मी मला नेहमी अप्रिशिएट करते, की तुला हे नेहमी नेहमी सोबत ठेवायला हवं.
अगदी बरोबर आहे, पण तू टाइम मॅनेजमेंट कसं करते? इतके सारे क्लासेस, अभ्यास, शाळा.
सकाळी स्कूल असते आणि जितकाही फ्री टाईम भेटतो तो मी वाचनाला किंवा या इतर ॲक्टिव्हिटीजला देते. मी असं ट्राय करते, की मोबाईल वगैरे या सर्वाहून दूर राहो आणि स्वतःला जे आवडतं त्याला जास्त वेळ दिला जावा.
बरं, मी आता तुला एक एक विचारते हं. तू अँकरिंग करतेस, अ, तुझा अँकरिंगचा अनुभव काय आहे? अँकरिंग करताना तुला कोणते अनुभव येतात किंवा कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे अँकरिंग करताना, काय वाटतं तुला?
मी सर्वात प्रथम अँकरिंग जेव्हा सीनियर के जीमध्ये होती तेव्हा केलेली आणि मम्मी देखील अँकरिंग करते स्कूलमध्ये, तर मम्मीला पाहून मी शिकली आणि मला माईकवर बोलायला खूप आवडतं, संवाद साधायला खूप आवडतं.
हं.
मला असं वाटतं, की आपल्याला दुसऱ्यांचा विचार न करता आपल्याला जे वाटतं ते बोलायला हवं आणि मग समोर जे लोकं बघतात ते असताच आपल्याला अप्रिशिएट करायला आणि स्वतःला बस कॉन्फिडंट ठेवायला हवं आणि बस झालं काम.
एकदम छान. तू कॅलिग्राफी देखील करतेस, तर तू कॅलिग्राफी कशी शिकलीस? आणि एक कॅलिग्राफी आर्ट अशी आहे ना की सगळेजण त्या आर्टकडे अट्रॅक्ट होत असतात, तर काय वाटतं तुला?
अगदी बरोबर. मी कॅलिग्राफी एका समर कॅम्पमध्ये शिकलेली. मम्मीला हवं होतं, की माझं अक्षर चांगलं आहे, तर मी अजून काही मॉडिफाईड स्किल शिकाव्या आणि कॅलिग्राफी शिकून मला इतका फायदा झाला. मी इतके ग्रीटिंग कार्ड्स बनवले. घरात सर्व मला असं क्रिएटिव्ह वगैरे बोलतात, तर प्रत्येकाच्या बर्थडेला, अॅनिव्हर्सरीला माझे कार्ड्स असतात.
बरं, तू म्युझिक शिकते आहेस, हार्मोनियम शिकते आहे, हे किती वर्षापासून शिकते आहेस आणि तुझे गुरु कोण आहेत?
मी third year harmonium pass student आहे. मला तिघी वर्षी फर्स्ट डिस्टिंक्शन भेटलं. मी आमच्या इकडे क्लास आहे, माझे शास्त्री सर आहे, नितीन शास्त्री सर. चंदीगड कलेची मी परीक्षा दिली आणि तिघींमध्ये मी पास झाली. आता नेक्स्ट वर्ष.
तीन परीक्षा दिल्या आहेत संगीताच्या.
हो.
बरं, अ, मराठीमध्ये शिकतेस ना?
हो, मराठी.
श्रावणी, तू अकॅडमिक्समध्ये पण अ, खूप हुशार आहे. तुझा शाळेचा अभ्यास वगैरे कसा चालला आहे? आणि ह्या सगळ्या गोष्टी करायला निश्चितच आपले प्रेरणास्थान असतात आणि मार्गदर्शक असतात. शाळेतले खूप चांगले शिक्षक असतात की जे आपल्याला आवडत असतात आणि ते आपल्याला पुढे नेत असतात. याबद्दल काय सांगशील? कोणाचं नाव घेशील?
सर्वच शिक्षक खूप चांगले. मला लहानपणापासून सर्वांचा साथ लाभलाय. आई, वडील आणि माझं प्रेरणास्थान म्हणजे माझा दादा. मला त्याच्यासारखं बनायचंय आणि सर्व शिक्षकांनी मला नेहमी मदत केली आहे, खूप अप्रिशिएट केलंय.
हं. तू आत्ता म्हणालीस की मला दादासारखं बनायचं आहे. दादा काय करतो तुझा?
दादा सध्या I I टीमध्ये आहे, इंजिनिअरिंग करतोय.
बरं, ह्यासोबतच आम्हाला असंही कळालं आहे की तू छान छान पोएम्सही लिहिते.
हो.
तर आपल्या बालदोस्तांना तुझी या एक दोन पोएम्स ऐकव ना.
नक्की, नक्की. अ, माझी पहिली कविता मी आईबद्दल लिहिली होती, तिला डेडिकेट करायला. मी वाचून दाखवते.
हं.
या कविताद्वारे कळवते आहे मी तुला की आई तू किती आवडतेस मला. तू आहे माझे सर्व काही, पण मोबदला तुला मी काही देत नाही. तुझा आशीर्वाद राहू दे माझ्या पाठी, मदत होईल मला यशासाठी. आतापर्यंत केलेस तू माझे पालन पोषण, तुझ्यामुळेच आले मला देणे उत्तम भाषण. भरवलेस तू लहानपणी मला गाऊनी गीत, ही कविता करते आज मी तुला समर्पित. कधी तुझे अश्रू दाखवले नाही तू जगाला, दाद देते मी तुझ्या केलेल्या त्यागाला. तुझ्या आनंदाचा ठेवू नको काही बजेट, तुझी मुलगी ठेवेल तुला नेहमी मजेत.
वा, खूप छान श्रावणी. मला सांग की हे सगळं करत असताना आपल्या पालकांच्या, शिक्षकांच्या, मित्रमैत्रिणींच्या, नातेवाईकांच्या खूप अपेक्षा वाढलेल्या असतात आपल्याकडे बघताना. तर तुला काय वाटतं, तुला ह्या गोष्टीचं कधी पिअर प्रेशर ज्याला म्हणतात असं जाणवतं की तू छान मस्त मजेत राहते की नाही मला मी आहे अशी आहे, किंवा तुझी सतत धडपड चाललेली असते की बेस्ट बनण्यासाठी? काय आहे तुझं जगण्याचं तत्व काय आहे?
अ, मला असं वाटतं की जे सर्वांच्या माझ्याकडून अपेक्षा आहे त्या माझ्यासाठी एक मोटिवेशन आहे. सर्व माझ्याकडून एक्सपेक्ट करतात आणि मी नेहमी माझं बेस्ट ट्राय करते. आणि आई-बाबा मला नेहमी बोलतात की नेहमी स्वतःशी कॉम्पिटिशन ठेवायला हवी, दुसऱ्यांशी नाही. जर तू काल काही होती आणि आज त्याच्यापेक्षा एक पर्सेंटही चांगली झाली तर ते तुझं सर्वात मोठं यश आहे.
खूप छान. श्रावणी, तुला मोठेपणी काय बनायचं आहे? तुझे ड्रीम्स काय आहे? तू इतकं सुंदर पुस्तक लिहिलं आहे, ड्रीम्स do come true. तर तुझे ड्रीम्स काय आहे आणि तू त्या दृष्टीने कसे प्रयत्न करणार आहेस?
अ, मला साहित्यात खूप इंटरेस्ट आहे. अ, त्यासोबत मला माझ्या दादासारखं जेई देऊन अ, इंजिनिअरिंग करायची आहे, कम्प्युटर सायन्स.
हं.
पण मी असं ठरवलं आहे की माझ्या प्रोफेशनसोबत मी पॅशनला नेहमीच ठेवेल आणि हे मी कधीच मागे सोडणार नाही.
तुझे छंद, कला तू नेहमी जोपासत राहशील.
हो.
अगदी छान. जाता जाता आपल्या बालदोस्तांना सुंदरशी अशी कविता ऐकव.
हो, नक्कीच. आमच्या क्लासमध्ये जेव्हा सिंधुताई सपकाळ यांचं निधन झालेलं तेव्हा सरांनी आम्हाला बऱ्याच गोष्टी सांगितल्या आणि घरी येऊन मी त्यावर कविता लिहिलेली, ती वाचून दाखवते.
हं, हं.
आजमर झाली एक महान बाई, ओळखायचे लोक म्हणून तिला सिंधुताई. बाबांची इच्छा होती शिकवायची तिला, पण आईच्या नकारामुळे चौथीपर्यंतच गेली ती शाळेला. अकराव्या वर्षी झाले लग्न, राहू लागली ती कामात मग्न. माहेरपेक्षा जास्त होते काम सासरी, धुणे भांडी गाय बैल अशीच कामे सारी. केले तिने साऱ्यांचा विरोध, म्हणून जमीनदारला आला असावा क्रोध. उचलले त्याने बोट तिच्या चारित्र्यावर, सासरच्यांची मारहाण करून केले तिला बेघर. होती लेक ममता तिच्या हातात, तरी तिच्या आईने नकारले स्वतःच्याच घरात. आल्या रस्त्यावर मुली आणि माय, प्रश्न उभा राहिला आता खाणार तरी काय. रस्त्यावरून स्टेशनवर स्मशानावर गेली राहायला, निडर व्हायची प्रेताजवळच्या मडक्यातून पीठ काढायला, त्याचीच भाकरी बनवली पोट भरायला.
घेतली जबाबदारी तिने अनाथ मुलांची, कठीण परिस्थितीतही तिने काळजी घेतली यांची. सोडले नाही कधी तिने धैर्य, म्हणून जगास दिसले तिचे हे समाजकार्य. अशीच ही प्रिय हजारोंची आई, आमची भावपूर्ण श्रद्धांजली तुम्हाला सिंधुताई.
वा, खूप सुंदर लिहिलं आहेस. मला असं वाटतं श्रावणी, तुझ्या या सगळ्या ॲक्टिव्हिटीज आणि तुझे जे ड्रीम्स आहेत ते तुझ्या हार्डवर्कमुळे, तुझ्या पॅशनमुळे नक्कीच पूर्ण होतील. श्रावणी, तुला एक विचारायचंच राहिलं अगं, तुला भरपूर पारितोषिकंसुद्धा मिळाली आहेत, भरपूर सारी बक्षिसं मिळाली आहेत, तर ती कोणती कोणती आहेत आणि ह्या बक्षिसांमधून ह्या पारितोषिकं मिळाल्यानंतर तुला काय मिळालं असं तुला वाटतं?
मला खूप सारे बक्षिसं भेटले आहे. एम यू एन जे मॉडेल युनायटेड नेशन असतं, त्यात मला बऱ्याच वेळेस बेस्ट डेलिगेट असंही भेटलं आहे. बऱ्याच ट्रॉफी, सर्टिफिकेट. एक टाईम मी सी बी एस सीच्या सायन्स कॉम्पिटिशनमध्ये नॅशनल टॉपर होती, सेकंड टॉपर, तर त्याचे कॅश प्राईज वगैरे खूप सारे भेटले आहे. पण मला असं वाटतं सर्वात मोठं पारितोषिक म्हणजे मी घरी येऊन जे मम्मी पप्पांना हे सर्व दाखवते आणि त्यांना जो आनंद होतो तेच.
किती छान. जाता जाता आपल्या बालदोस्तांना काय सांगशील?
मला असं वाटतं की तुम्ही सर्व स्वप्न बघा आणि मेहनत करा, कारण ड्रीम्स do come true. तुमचे स्वप्न देखील खरे होणार.
Best of luck Shravani for your future life.
Thank you so much.
आज तू जळगाव आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आलीस आणि आमच्याशी मनमोकळा संवाद साधलास. तुझ्या सगळ्या भविष्यातील ड्रीम्ससाठी तुला मनपूर्वक शुभेच्छा देते. तू आलीस त्याबद्दल तुझे आभार, धन्यवाद.
धन्यवाद.
बालदोस्तांनो, आत्ताच आपण शिरपूर येथील आपली बालमैत्रीण श्रावणी पाटील हिची वैदेही नाखरे यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत. कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विजय भुयार. बालदोस्तांनो, कार्यक्रमात आता इथेच थांबूया. पुन्हा भेटूया येत्या बालरंग कार्यक्रमात. तोपर्यंत नमस्कार.